ते अपयश सिद्धी जाईल, वांछित हे पुरेल मानसीचे. तुम्ही जे मनात जे धरलंय ते शंभर टक्के पूर्ण होणार. फक्त जन्मदात्र्या आईपेक्षा हजारो पटीनं ज्ञानेश्वरीवर प्रेम करायला शिका. या जागेवर आहे ना आम्हाला टाळ घेऊन एक दिवस रमण बाबा असतील बघा इथं बसलेले कुठे, रमण मोहनने दोनदा कीर्तनात माझ्या गळ्यातला टाळ काढून घेतला. ए बसून घे, बसून घ्या, बस घ्या बाबा. का म्हणलं तुम्हाला पखवाजाही जमत नाही आणि गायला बी जमत, टाळ बी वाजवायला जमत नाही, बसा खाली बरी घ्या. बरं बरं ठीक आहे. उत्तम बाबांनी एक दिवस माझ्या गळ्यातला इथंच ह्याच जागेवर विनाच काढून घेतला. म्हणले ए घे इकडे. म्हणलं काय झालं? नाही म्हणलं नाही जमत नाही म्हणलं. बरं ठीक आहे, काय हरकत नाही. त्याच जागेवर आज महाराष्ट्रातला ज्ञानेश्वरीचा वक्ता म्हणून मला तुम्ही बोलवलं आणि माऊली बोलवते, हे काहीच नाही. तुम्हाला सांगत असतो मी, एक सेकंदही शाळा शिकलेलो नाही, एक सेकंद आजपर्यंत शाळेत नावं दाखल केलेलं नाही मला, कुठंच नाही. दहा वर्ष सलग लेबर म्हणून ऊस तोडलाय, अकरा वर तेरा वर्ष गाई राखल्यात आणि सहा वर्ष कोळशात काम केलं. बारा घंटे हजेर आणि आठ रुपये हजेरी आणि बारा घंटे काम. पण हे का भाग्य जन्माला आलं? महाराज कुठला M A B A B com वगैरे बेकाम, मला काहीच त्याचा अर्थ समजत नाही. कशाला म्हणतो तुम्ही म्हणता म्हणून मी म्हणतोय, नाहीतर फक्त एकच आहे, ज्या ज्ञानेश्वरीने मेलेल्या मड्याकडून ज्ञानेश्वरी लिहून घेतली, ज्या ज्ञानेश्वरीनं रेड्याला देव बनवलाय, खाड्याला निदान माणूस तरी बनवेल का नाही ज्ञानेश्वरी? तुमची निष्ठा पाहिजे, निष्ठा महाराज.